हरिओम. मी AnandS Omkar Yog यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आज तुम्हाला मी एक अतिशय सोपी पण फायदेशीर अशी मुद्रा समजून सांगणार आहे, ती म्हणजे Pruthvi Mudra. आता तुम्ही म्हणाली Pruthvi Mudra म्हणजे काय भानगड आहे बुवा? तर आपल्या शरीरात पंचमहाभूतांचा वास आहे. जे विश्व ज्या निर्-, निर्माण झालंय पंचमहाभूतांपासून, तेच पंचमहाभूत आपल्या शरीरात पण आहे. कोणती कोणती? पृथ्वी तत्व, जलतत्व, अग्नितत्व, वायुतत्व आणि आकाशतत्व. आणि आपल्या पाचही बोटांच्या टोकांवर या तत्वांचं वास्तव्य आहे आणि हे सिद्धही झालेलं आहे, याचे परिणामही होतात हे आपल्याला माहिती आहे. तर Pruthvi Mudra म्हणजे काय? आता बघा, आपली अनामिका, अनामिकेचं, अं, टोक हे पृथ्वी मुद्रेसाठी वापरलं जातं. करंगळीचं टोक हे जलतत्वाचं प्रतिनिधित्व करतं. अंगठ्याचं टोक अग्नितत्व, पहिला बोट म्हणजे तर्जनीचं टोक हे वायुतत्व आणि मधलं बोट हे सर्वात मोठं बोट आहे, त्याचं टोक हे आकाशतत्व. तर ह्यापैकी आपण आज पाहणार आहोत Pruthvi Mudra. Pruthvi Mudra म्हणजे साहजिकच ज्या बोटाला पृथ्वी तत्वाचा वास आहे त्या बोटाचा सहभाग असणारच. तर आपली अनामिका आणि अंगठा यांची टोकं एकमेकांना जोडली की ती होते Pruthvi Mudra. नीट लक्षात घ्या. आणि दोन्ही हातांनी करायची बरं का ही मुद्रा, हं? दोन्ही हातांनी करायची आहे. अंगठा आणि अनामिका या दोन्ही बोटांची टोकं एकमेकांना जोडायची आहे. गच्च दाब द्यायचा नाहीये, हलकासा दाब द्यायचा आहे. आपल्या बोटाच्या टोकांपाशी स्पंदन जाणवतात हलका दाब दिला तर. ही झाली Pruthvi Mudra. या पृथ्वी मुद्रेचे काय काय फायदे आहेत बरं? आपण आजारी पडतो कधी बघा, प्रत्येकजण कधी ना कधी आजारी पडतो. आजारी पडल्यानंतर एक थकवा येऊन जातो, अशक्तपणा येतो. हा आजारपणानंतरचा थकवा कमी व्हायला, अशक्तपणा कमी व्हायला अतिशय गुणकारी अशी Pruthvi Mudra आहे. केस गळण्याची समस्या तर आता म्हणजे काय म्हणता येईल, जवळजवळ प्रत्येकाची तरुणपणातच टक्कल पडायला लागले लोकांना. त्यासाठी Pruthvi Mudra आणि प्राणमुद्रा ह्या आधी पहिला व्हिडिओ आहे माझा, तो बघा. तर Pruthvi Mudra आणि त्यानंतर प्राणमुद्रा असं जर एकत्रित आपण केलं तर केस गळण्याची समस्या कमी होण्यासाठी तुम्हाला अतिशय चांगली आणि फायदेशीर अशी ही मुद्रा आहे. त्यानंतर अजून काय, आपल्या शरीरातली कॅल्शियमची पातळी नियंत्रित राहण्यासाठी, संतुलित राहण्यासाठी पण ही Pruthvi Mudra अतिशय उपयुक्त आहे. आपलं वजन नियंत्रित राहण्यासाठी, शरीरातली उष्णता नियंत्रित राहण्यासाठी ही Pruthvi Mudra अतिशय उपयुक्त आहे. तर अशी साधी सोपी पण गुणकारी अशी ही Pruthvi Mudra. तर ही Pruthvi Mudra निश्चित कशी करायची तुम्हाला माहिती आहे. प्रत्येक मुद्रा दिवसातनं कमीत कमी दोनदा तीनदा एका वेळेस कमीत कमी पंधरा ते वीस मिनिट असं दीर्घकाळ ही साधना केली की याचे तुम्हाला फायदे निश्चित बघायला मिळतील. तर अशी ही गुणकारी Pruthvi Mudra. अशाच अजून छोट्या छोट्या सोप्या सोप्या मुद्रा तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे. त्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. हरिओम.